ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. पोलीस व पत्रकार संघामध्ये रविवारी झालेल्या मैत्रीपूर्ण लढतीत पोलीस संघाने षटकार खेचत विजय मिळवित पत्रकार संघावर मात केली. विशेष म्हणजे नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी संयमी फलंदाजी करीत अर्धशतक झळकावत संघाला दिमाखदार विजय मिळवून दिला. नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप हे जिल्ह्यातील पोलीस ठाण्याच्या वार्षिक तपासणीसाठी मागील सहा दिवसापासून तळ ठोकून आहेत. त्यामुळे त्यांच्या संकल्पनेनुसार पत्रकार आणि पोलीस यांच्यात मैत्रीपूर्ण क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले. येथील संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर रविवारी पाच जानेवारीला सकाळी पोलीस आणि पत्रकार यांच्यातील मैत्रीपूर्ण लढतीत प्रारंभी शहाजी उमाप यांच्या हस्ते टॉस करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे कर्णधार दिलीप हालदे यांनी टॉस जिंकत प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार निर्धारित चौदा षटकात पत्रकार संघांनी दहा गडी गमावत एक्क्याण्णव अशी धावसंख्या उभारली आणि पोलीस संघाला ब्याण्णव धावांचे उद्दिष्ट देण्यात आले. पत्रकार संघाकडून कर्णधार दिलीप हालदे यांनी बारा धावा केल्या, तर गोलंदाजीमध्ये सुमित कानेड, प्रसाद आर्वीकर, विजय पाटील यांनी उत्कृष्ट गोलंदाजीचे प्रदर्शन केले. दरम्यान ब्याण्णव धावांचे लक्ष्य समोर ठेवून मैदानात फलंदाजीसाठी उतरलेले पोलीस संघाचे कर्णधार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे व नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांना पत्रकार संघाच्या गोलंदाजांनी जखडून ठेवले होते. दुसऱ्या षटकात प्रसाद यांची पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचा त्रिफळा उडविला होता, मात्र तो नोबाल असल्याने कोकाटे यांना जीवदान मिळाले. मात्र तिसऱ्या षटकात कोकाटे यांनी किपर करवी झेलबाद झाले. त्यानंतर आलेल्या जिल्हा विशेष शाखेतील पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी जोरदार फटकेबाजी करीत षटकार चौकार लगावत फलक हलता ठेवला. पहिल्या आठ षटकात पोलीस संघाने पन्नास धावांची दुसऱ्या विकेटसाठी भागीदारी केली. सुधीर वाघ अडोतीस धावा काढून रिटायर्ड झाले. त्यानंतर आलेल्या गवळी यांनी उमाप यांना साथ दिली. दहाव्या षटकात शहाजी उमाप यांनी आपले अर्धशतक झळकावले. अकराव्या षटकात एक धाव पाहिजे असताना शहाजी उमाप यांनी षटकार लगावत शानदार विजय संघाला मिळवून दिला. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
हिंगोली पोलीस आणि पत्रकार बांधव यांच्यामध्ये हा एक मैत्रीपूर्ण सामना या मैदानावरती खेळवण्यात आला. पत्रकार आणि पोलीस यांच्यामधले जे काही जिव्हाळ्याचे संबंध आहेत ते आणखी वृद्धिंगत व्हावेत. दोन्ही दोन्ही लोकांनी आपापल्या भूमिका समर्थपणे पार पाडाव्यात. म्हणजे पोलिसांच्या कामकाजातल्या उणीवा या पत्रकारांनी निश्चितपणे समाजाच्या पुढे आणाव्यात आणि पोलिसांनी त्याच्यावरती काम करून समाजामध्ये एक चांगलं आणि सहिष्णुतेचं वातावरण कसं तयार करण्यात येईल, तयार करता येईल या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की अशा प्रकारचे सामने किंवा अशा प्रकारे एकत्रित येऊन काही आपल्याला आनंद घेता येईल का, ही गोष्ट महत्त्वाची असते. खेळामध्ये हार जीत होत राहते, कोण जिंकलं कोण हारलं याच्यापेक्षा आपण खेळाचा आनंद किती घेतला, मला असं वाटतं की ही गोष्ट अतिशय महत्त्वाची राहते. पुन्हा एकदा सर्वजण पोलिसांच्या विनंतीला मान देऊन आपण इकडं पोलीस मैदानावरती आलात, त्याबद्दल सगळ्यांचं मी देखील व्यक्तिशः आभार मानतो आणि भविष्यामध्ये देखील अशा प्रकारचे सामने होतील आणि पोलीस आणि पत्रकारातली मैत्री आणखी दृढ होईल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. मला देखील या सामन्यामध्ये खेळता आलं, आपल्या सम समवेत काही क्षण मला घालवता आले, त्याचा मनोमन आनंद आहे आणि उत्तरोत्तर अशा संधी आपण आम्हाला देखील द्याल अशी अपेक्षा करतो. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपण छोट्या शॉर्ट नोटीसवर इथे विनंती केल्यावर आपण आलात. आय जी सरांनी इच्छा व्यक्त केली होती की पत्रकार आणि पोलिसांचे क्रिकेट व्हा मॅच व्हावी आणि त्या अनुषंगाने आपण सर्व आलात. आपला अमूल्य वेळ त्याबद्दल सरांचा आभार. आय जी सरांचे व्यक्तिशः आभार, त्यांच्यामुळे आमची टीम जिंकली, त्यामुळे त्यांनी वारंवार यावं आणि आमची टीम जिंकून द्यावी. फक्त खेळण्यासाठी त्यांना आम्ही बोलू, दुसरं काय नाही. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. ग्राउंड टीम, वायरलेस टीम, आपली सगळ्यांचे पत्रकार बंधू, ड्रोन, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परत एक फटका मारण्याचा प्रयत्न, ऑफस्टंपच्या बाहेर गुडघे. परत एक ओव्हरपिच चेंडू सुंदर पद्धतीने फटकावलाय. आणि आणि अर्धशतक पूर्ण आणि सरांनी सुंदर असं अर्धशतक पूर्ण केलंय. एक संयमी जबाबदार पारी खेळून पोलीस संघासाठी त्रेपन्न धावांची सुंदर अशी इनिंग त्यांनी पूर्ण केली आहे. अतिशय संयमी फलंदाजीचा नजारा.
जबरदस्त पुन्हा एकदा दिलीप राजे. टाकलेला चेंडू चांगल्या टप्प्यावरती टाकला होता.
नाही त्यांचे पहिले नंतर
आणि फटका मारण्याचा प्रयत्न. आपल्या आवडत्या शैलीत पुन्हा एकदा विवेकला बॉलला दिशा दिली. शहात्तर रन आणि उत्कृष्ट फील्डिंग प्रीतम यांच्याकडून. ओव्हरथ्रो नाही. चांगला चेंडू, चांगला चेंडू, चांगली उजवी घेतली त्या चेंडूने. वाढलेला स्कोर बत्तीस रन.
येणार आहोत. त्याच्यामुळे पत्रकार इलेव्हन जे टीम आहे.